कळो के न कळो एक पक्षी प्रेम कळो पक्षी न पक्षी झाडे पर और पिलपिलान जन्म देना की जन्म दे दे बादेर माई एक खोपा तयार करना की खोपा तयार कर बाद बाई वो पिलपिलान खाए सारू उ जगे माई भ्रमण कर रही छ चारो लाय सारू चारो लियाई आणि लायच वतरारे माई वो झाडे पर मोठो साप कवडा साप मोठो अजगर साप उ को पिलपिला पर खाय सारू फणी काढ मेलो मुंडो फाड मेलो.
वा
ही याडी देखली ती महाराजची तिथी याडी हिम्मत वे नी मोठो अजगर छ कू जाऊ काई जाऊ मजा आहे तो मन काही मान्याळो कोणी मन बी गलज आहे मार बाल बच्चान गलत करता और आवाजे हाक मारी तो सारी जातेर पखेरू आये अरे सारी जातेर पखेरू आताणी वो अजगरे पर हमला किदे वो अजगरे दबान काढे आणि वो पिलपिलान जीवन दान दिने पक्षी कळो महाराज. आणि आपण सके भाई जर विहीन भाई जर शेख जर तू कधी अडकरो विहीन तो मुद्दाम ज्यादा गाळ्या फसायला प्रयत्न करायचा आपण हो करतानी ए भजने बदल विनोद पवार नानक्या बेटा एरे सांगती एकावन्न रुपयामुळे जेरबद्दल धन्यवाद धन्यवाद. करतानी साधू संत के मेलेच हो धर्म म्हणजे काय महाराज? धर्म तो आता आता भे बंजारा धर्म, मराठा धर्म, बौद्ध धर्म, शीख धर्म, ईसाई धर्म हे धर्म आता वेगे पण पेलो मानवता धर्म जर जागो महाराज तो सेवालाल महाराज गोरमाटी वेगो. नि सेवालाल महाराजेर आपण जो को मानाचा सेवालाल महाराजेर जयंती साजरी करायचा सेवालाल महाराजेर आपण घणो काही मानाचा पण शब्देन माना त्या शब्दाला किंमत देत नाही आपण त्यांचा आशीर्वाद आपण घेत नाही ते सांगितल्याप्रमाणे आपण वागत नाही. एखादा गुरुजी शाळेमध्ये किती बी उत्कृष्ट गुरुजी असेल शिक्षक असेल त्यांना विद्यार्थ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो पण विद्यार्थ्याचं जर चित्त नसेल तर काय फायदा असतो का? काही फायदा नाही. हरीने माझे हरिले चित्त हरीने माझे हरिले चित्त भारवीत विसरले आता कैसी जाऊ घरा. हो खूप जाऊ कलागो एने चित्त लागत एक तत्व नाम दृढ धरी मना हरीशी करुणा येईल तुझी.
येईल
संतेर संग केल्याने काय होते तर जन्म मरणाचे कधी जाय सोय पण ख्यान काही कळेवाळो कोणी कळच काही काही.
फेरे
आता भजने माहित मन बलाय मारे कंती आछी बलावा तमने सामने मळेवाळीच आय करणच नाही मग घरती आय आता करन तमार चेहरा मार चेहरा एकमेकांना देखेल परिचय वेगो. आमार भजनेर माहिती कतरी यात्रा जरी बोले मग पंच्याहत्तर टक्का आगाऊ बोल देऊ पण पच्चीस टक्का लाछो बोले वाळो सुनी पण पच्चीस टक्का તમને વાત તમને લેર છે તમારા હૃદયમાં સાઠવણ કરેલ છે પણ આય પર કળચ ના આય પર કળાળો જ કઈ આપદી तीनशे ज्या पर काही किदे आपण कला काहीतरी व्यवसाय करा आ व्यवसाय करा करण के काय कर्या तो आब कलागो मोटरसायकल गॅरेज नाही चाल रीच कलागो वो दम छे दी हजार का रोज पडत कतरा एक गॅरेज वाळो तर आपण तिन्ही वेळ भरण कलागो गॅरेज नाका पण गॅरेज कत नाखेर जो कोच कोडो तिसरे मजला गॅरेज नाखे तिसरे मजला आणि वो तर बेस्ट पेंटिंग माई नाम काढे.
कळेल दिया वा कोणी वा
हो, इथं Lakshmi auto garage, Aniket auto garage, Mauli auto garage, हानू करा तिसरे मजला मोठ सफाई करून नाखे. पण गाडी जाय काय होता का कळो कोणी महाराज, काही धंदो कळो कोणी.
जाईन.
धंदो करेल प्रत्येकाने वाटत मनात सुख आहे, काही बात आहे मनात सुख आहे, केन वाटत दुःख आहे कारण हात करो बेना केनी लागेल दुःख, सेना सुख लागत, सगळ्याला सुख पाहिजे. सुखासाठी करीशी तळमळ, एक वेळ जाय त्या पंढरपूर. सुख कळत सुख लागत सेना लागत, पण सुखेरो मार्ग कळरो कोणी महाराज. पण वत गॅरेज नाखे कोई दकाने गाडी जायनी, हेटे तिथे का येडे लोक आहेत बाबा, त्या तिथे गाडी जाईल का? तिसऱ्या माल्यावर गाडी कशी जाईल? वते ती वरून धंदो चालेल निकला, धंदे काही मतलब छेनी. छेर बादेर माई पचकला आपण रिक्षा चलावा, एक रिक्षा लिदे आणि तीन वेळ रिक्षा बेस
पॅसेंजर कत बेसो?
पॅसेंजर बेस ई कोणचं मोका लागो. म्हणजे एक काम करा कलावं आपण भजार हॉटेल नाका कलावं, चहा भजार. आ चहा भजार हॉटेल नाखे आणि चहा भजार हॉटेल नाखेर बाद चहा हॉटेल भजार कत नाखेन जाय बस स्टँडेर कन, बस स्टँडेर कन किंवा एखादी कधी दवाखाने कन, मेन हायवे न हे कत नाखे जत जत काय हो औषधेर दुकानाच वत औषध दुकानात चुठण कोयली आहे काय मनख्यान मार्ग कळ जायचे आहे, तत्व कळ जायचे आहे, जीवन जगेर कला मनख्यान कळ जायचे आहे.
मेन हवे ना. वा.
जीवने घणो काही सुख छ मेरे भाइयो, पिसाती सर्वस्व सुख छेचा. सुख माने तो कतीच ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. चित्त मनख्यारो समाधान लागत भ्या करता या भजनेबद्दल राहुल चव्हाण अंचरवाडी एकावन्न रुपयाची करी जोडी दिले, धन्यवाद धन्यवाद. ओंदूर सातोसात रामेश्वर राठोड मोठो जमाई एकावन्न रुपया दिने
खेरखेड.
खैरखेड, हा खैरखेड एनु कंदी एकावन्न रुपया मुळे हजेर धन्यवाद.
हा.
सेवालाल महाराज सुखी रखाणू असो सुंदर जन्म मिळो તમે हमें ना फुकट नूण पण देनी बाई मन खाली विचारता नूण तू करताय उसना दस काही आणि दिनी तो बी होटवलंच आणि दुंड नव्हता नूण देनी हो दंडको कदन काही मागायची द्यायची परभाती आहे जसं काही नूण पण फुकट
बेन.
देनी देनी.
भगवान आवडा जन्म फुकट दिनो हे काय તમને मनाही कोण दिनो તમને नाही कोण दिनो.
हं.
आपण का ई जन्म फुकट मळगो रे, फुकट काहीच मिळेल जगे पर कत्तीच काही मिळे नाही. भगवान बी फुकट दिनो कोणी, वो आपण आपण कर्तव्यगारी आपली आपली मेहनत करताय आपले जन्म मळोच.
मग.
साधू संत केला तुकोबाराय आपले प्रेमेती केला गो. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हम जन्मोजन्मी काही पुण्य की देविया करताय तुम्ही आम्ही मानव जन्म मळगोच, पण मळी ही संधी सोनो बळायर भेतो पणा बाबा, नाही तो हाय जीवन व्यर्थ जर चले गो तो पण काही अर्थ छे जीवन जगताणी. हो करताय साधू संत केला ग. <clears throat> काही योग साध गो मानव जन्म मळगो, लाग लाग रे लाग मानवा सत्संग देना लाग जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
ए
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
हा काही योग साध गो मानव जन्म मळ गो. लाग लाग रे लाग मानवा
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
ए लाग लाग रे लाग मानवा सत्संग देना लाग जो.
सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
काही भरोसो ये जीवनेर फटकन फुटिया हंडी.
हा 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 हा.
एक जण रोते रोते भिया लगा दिया रे लूडी.
वा वा.
हरि भजन गातो जो ये मने न मनातो जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
काही योग साध गो मानव जन्म मळ गो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
ए पशियोनी वेला घणेच आखी ती तू देखल.
बोल बोला.
आछे कर्म कर रे ज्ञानी हरि भजने मा बेसला.
हा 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 हा.
वो संत संगाते मजातो जो मनेन मनातो जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग तेना लागजो.
हा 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 पशुयोनी वेला घणेच आखी ती तू देखल. आछे कर्म कर रे ज्ञानी हरि भजने म वेसल. पशु योनी देखा आपण जर पशु योनी छ जो मुको प्राणी छ वर वेला तम देखो आखी ती. हो उन्हाळे में कत पाणी पीते भी छत वेळ समेळ छे पाणी पडरो छ कतून खर्च काय रे रेहन कधीतरी झाडा झुडपे रे माही कधीतरी आसरो देखताणी बेस जावच. अरे गली रे माही एखादी पोसो ह्यो पाळो ह्यो कचरा जर तो ठीक छ आणि एखादी कधी कचरा जर आपण न पोसते बिया कोई टांग जर तोडना कच तर एक एक तीन टांगे पर सारो दंड गृह टकडी बाटी मागे सरू महाराज कवडा वेळाच. तमे हमें परमात्मा स्वतंत्र जीवन दे दो पर स्वतंत्र जीवन दे देर बादे मैं बापू के लागो हम है पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के, सच प्रेम के, सत धर्म के, नित नेम के, नित कर्म के, हो चिड़ झूठी राह की, अन्याय की अभिमान की, सेवा कराओ दास की, परवाह नहीं हो जान की. कहा कि तम हम है पुजारी तत्व के. मनख्या तत्वशील रहनो मनख्या बुद्धिमान प्राणी जर भी है तो मनख्याच बाकी प्राणी छे बुद्धि म्हणून मर्यादित छ पण आपण बुद्धी अमर्यादित छ. देखो तर मोबाईल कतेरो मोबाईल कत हवा हुंग तरी मनख्या मोबाईल તમને ना दिल्ली ती कोणी परदेशाती बी संभळारो छ.
एवढी एवढी देखे मनख्या एकच देखो
एवढा मनख्या बुद्धिवान छ. आणि आपण साधा करण बोखर जर वेगो तो सेव करतो आहे.
एवढी एवढी देखे लोक तो हाकारी हेटा एकच लोक बेठो
हा करतो आज काय उज मनख्याच ना हो करता जीवनेर माई.
चार दस बारा मनख्या हे तो मारा
सुभाष प्रभू पवार एकावन्न रुपया सोनोशी, रंगनाथ पवार एकावन्न रुपया सोनोशी एर बद्दल धन्यवाद धन्यवाद.
दस बारा मनख्या रे तेणू.
करतानी बाळपण रमती मग मागो वो ना गमा जाएदा
हा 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 हा.
मळी जवानी कीमतेरी वाई मत जाएदा.
बोल बोला.
हरी भजन तू गातो जो मने न मनातो जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो.
ए मानव को जन्म भिया दुसरी योनी छेनी
हा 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 बोला.
मळगी संधी आपणे न सोनो बळालनी.
वा भाई वा भाई.
गुरु शरण जातो जो प्रेमे दिसेन बोलतो जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो.
ए लाग लाग रे लाग मानवा.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो.
ए दादा चले गे बाप चले गो सेजा जाए वाळजा.
वा भाई वा.
जसी करणी करिया बंदा वसो दाम चुकाळो था.
हा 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 हा.
मिठो बात सेन बोलतो जो कीर्तीला रमेला जो.
लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ते लाग दो.
ए भैया हा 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 दादा चले गो बाप चले गो शेजा जाए वाळ था.
वा.
जीवनेर माई चव्हाण मरण हाय नगदीच नगदी जन्म वधारच पण मरण हाय नगदीच कराच नगदीच आतच ए जागे परतच कराच एक ठिकाणी परतच.
नगदीच हवनी. वा. हवनी. वा.
काही भरोसो छे जीवनेरो फटकन फुटिया हांडी एक दन भिया रोते रोते लगा दी रे लुडी. पण महाराज हम काही करा काहीच कोणी मग पेलो विषय मग मांडवेलो ठिकाणे पर की प्रेम शेती मोठो महाराज.
जरूर.
हो पेल शिडी प्रेमेर करा. प्रेमेर शिडी तयार होई तो ज्ञान शिडी तयार वच, ज्ञान शिडी तयार होई तो भक्तीर शिडी तयार वच आणि भक्तीर शिडी तयार होई तो लगेच मुक्तीरो घाट म्हणजे सहज तर जावच. पण प्रेमे माई जर आपण कमी विया, आपण जर प्रेमे स्वार्थ करते विया, आपण जर सखी भेने छेटी करते विया आणि साळीती जर प्रेम करते विया तो इस प्रेम स्वार्थ है महाराज.
शिवाजी पवार एकावन्न रुपया, दुसरो बेटा, बरोबर ना?
हा, दुसरे नंबर बेटा.
दुसरे नंबर बेटा राजू राठोड एकवीस रुपया, हरिभाऊ आडे बेलोरा एकावन्न रुपया आणि रविदास राठोड, देवीदास नी देवीदास राठोड एकवीस रुपया, गुलाब राठोड एकवीस रुपया, परमेश्वर पवार एकवीस रुपया, विजय पवार एकवीस रुपया, प्रभू पवार एकावन्न रुपया दिले जे धन्यवाद धन्यवाद. सेवालाल महाराज सुखी रखाणू. चले गे तुम्हारे हमारे हुंड्या गाशे कर्तबगारी करन चले गे महाराज. ए होटो फरेवाळ कोणी, फरेवाळ काही फरेवाळ कोणी. फक्त जीवनेर माई शे वस्तू मुळे जावच. चांदी गमागी तो चांदी कमाले तू आहे, पन्नास एकर जमीन गमागी जमीन कमाले तू आहे, पण एकदा बाप आणि याडी चले गे तो फेर मळेवाळ छेनी.
छेनी.
पच जागते जोत जर विये तो घरेर माई याडी बाप है धाम छ, ये तीर्थ छ महाराज.
वा. छ छ.
आपुल्या हितायसे जो जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
वाटे देवा.
पच बाप म्हणजे काय महाराज? बाप म्हणजे समुद्रापेक्षा ज्यादा
डबल के द्या.
पचायवाळ बाप रच आणि वो बाप जर एकदा चले गो तो फेर मळेवाळ वस्तू छेचा महाराज. हो, बाप बाप रथ, याडी याडी रथ, याडी जागा दुसरो भरेवाळो छे नी. हमारे खाली मोठो क्लास वन ऑफिसर जर भी है तो रिटायर जर मेंट वेगो तो वर जागे पर एक क्लास वन ऑफिसर आवडो आव आव जाय कोई आव जाय. एखादी हमारा आदर्श शिक्षक भी हमारे तांडे मायरो उधर रिटायर हो तो वर जागे पर दुसरो कोईतरी मास्तर आव जाय. पण ह्या जीवनेर माई बाप एक जर चले गो तो होटो आयवाळ वस्तू बाप केरो अधिकार है संप जावच महाराज.
छे.
मने बाप छेचा महाराज चौदा वर्ष वीस वर्ष वेगे मग बापे ते वंचित छु महाराज. बापेर प्रेम काही रच ओ फक्त जेन बाप छे नी ओ बा, ओ बेटान पूछलो ओ बापेर किंमत, ओ बेटीन पूछलो और याडीर किंमत करताय साधू संत के मेलेच. भेन गळो बगाडन रोवा बाबलेरी आठवण यावत वीरा रे गळे मा पाडी रे देवा कैलायो मो बघडी रे तन ओ वीरा रे गळे मा पाडी रे देवा कैलायो मो बघडी रे
वीरारे गळे मा पडी रे देवा कैलाय मो बगडी रे बेन वीरारे गळे मा पडी रे देवा कैलाय मो बगडी रे
भेन गळो पगडन रोवा बापेरी आठवण यावत
बेन वीरारे गळे मा पडी रे देवा कैलाय मो बगडी रे बेन वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी.
मेरे भाइयों, बाप काय जकामे मळेवाळ वस्तू छे. बाप काय एखादी सारी जग हिंडी आहे उ काही वस्तू वत मळेवाळ छे ने. बाप बाप रथ, बापेरो प्रेम अपार रथ महाराज. चौथारो बेटारो संकट दिले पर लेत हिंडेवाळो हाऊ बाप छ. चौथार पचास रुपयार नागमणी बनेल पेरताई राब राब राबेवाळो हाऊ बाप छ. बेटानं शिक्षण शिकावळो हाऊ बाप छ. जगेरे माई वतरा उपकारी जगेरे माई दुसरो कोई छे रे भिया. कारण भेना गळो बगाडा रोवा बाबरेरी आठवण यावा जना
वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी रे भेना वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी.
कैलाय मो पगडी रे. आम तारी भेन वीरा आई सासरे ती
आहा
बाप छेनी अंगळे मूर्ती दिसेनी.
बोल बोल.
आम तारी भेन आई सासरे ती बाप छेनी अंगळे मूर्ती दिसेनी.
आहा आहा
मारो बाप हर गयावा मने र मने मारो कना
जन वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी रे भेना वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी.
वा वा वा. आ मन पाला गोरे वीरा बापे कारण बापे कारण वीरा बापे कारण
आहा
मन पाला गो वीरा बापे कारण वनवासी खारे भाई भेना.
वा भाई.
आ मन पाला गो वीरा बापे कारण वनवासी खारे भाई भेना.
आहा
आज आंगळो सुनो दिसावा मने र मने पस्तावा जन वीरा रे.
वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी रे भेना वीरा रे गळे मा पडी रे देवा काई लायो मो पगडी.
आ फटून देखताणी झुरे लागी नेळ लगाचा फोन तरी लागेनी बेळा वीरा लागेनी बेळा.
वा वा. ए वा.
हा फटून देखताणी झुरारी नेळ लगाचा फोन तरी लागेनी बेळा.
हा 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 हा.
फटून देखताणी हमार बापेर आठवण आरीच जे दरम्यान हम सासरेती यावा जन बाप दरवाजा में बैठो बाठो दखा जावा हमारो हृदय दाट जावा. हमने न वाट कि म आज बापेरे छायार माई आओगे बाप कन पसारलं माथे परेन हात फेर सुख दुखेर खबर विचारलो बाप आज छेनी आज हमने न माहेरो सुनो छड़े वीरा करण उभे आज खळखळ रोरी छ महाराज करण ए बापेरो प्रेमा वीरा छूट गोयाज मोरे जीवे पया पण करते ते राजा वीरा करते ते राजा
बोल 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 बोल.
जे मागा जे बोलाव तो जे गोलाड पुराव जन वीरा
रे गळे मा पडी रे देवा काही लायो मो पगडी रे देवा. रे गळे मा पडी रे देवा काही लायो मो पगडी.
भेनगळो बगाडन रोवा बापेरी आठवण यावा जन वीरा
रे गळे मा पडी रे देवा काही लायो मो पगडी रे देवा. रे गळे मा पडी रे देवा काही लायो मो पगडी.
हो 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 हो.
नारायण अमरू राठोड माजी सरपंच.
नारायण राठोड माजी सरपंच
बाप आणि बेटा कशी रेंज आहे वर बद्दल काहीतरी.
विषय बराबर मन केत नाही सोयाबीन पेर करता या वडत संपगी पेरू सोयाबीनच वडदे रन संप सोयाबीनच पेरे करताना एक कार्यक्रम में काय केलाय राठोड नारायण अमरू राठोड माजी सरपंच भिया सामती एकावन्न एकावन्न रुपया दस हजार रुपया धन्यवाद.
नारायण अमरू राठोड माजी सरपंच.
सेवालाल महाराज सुखी रखाणू करताय जीवने रे माही महाराज बाप आणि बेटारो ना तो काही रेणो ये मुद्दे पर बोलेर आपल्याला बाप आणि बेटार ना तो काही रेणो बाप हाय फक्त बेटार बाप ओळखले पेलो काही व्याख्यानच बापर बापेर कर्तव्य छाणन देखेरो की बापेर आपले उपकार कवडा कोण भा ये આપણે न कळतो भी आपण बारक्या बारक्या होते तान्हा वेते जर आपण कोणी कळो हमार बाप काही किदो जको पण आबेर बाल बच्चान वरो बाप काही सेवा करत को ते का किती
मग तो घणे लागी घर बनवा मग नको यार काय काय करू मग
कसो जीवनेर माय सेवा कतरी किदे तम आंगाड्या आंगड्या बेटार सेवा बाप करत करत कोणी बाप कतरी सेवा करत काही काही करत ओन खरावच ओन कपडा ते लागत जको पेरावच ओन शिक्षण शिकावच जे मागे जको म्हणजे अब आत्रा भरो के पेक्षा चाहे जको ये धरती हेट बाप बेटा जर केनो बा मन हाऊ चावचल हाऊ गाडी लेल दो आणि तो न काही रोग आवो काही गाडी दरा तो घरे मृत्यू तो फाशी खाल बाप काही करिये पच अरे भ्या पन्नास हजार रुपया द दस हजार शेकडा का नाही छोरा मरे सोय रे द मग साटाम जाय आणि फेडू पण द पण आत्रा भलो करे बाप पण वो बेटानं कळ जायचे आहे की मार बाप कवडी सेवा कीधो पण वो बेटानं वो बापेर सेवा कतरादन करेल भ्या अब તમાર સેવા કરેલ ગરજ છે કઈ તમને હાથી બાટી ખાતું આવશો નહીં સંડાસે જાતું આવશો નહીં તમને ડોળાથી તખાવશો નહીં કઈ કરેલ સેવા ગરજ છે ફક્ત મુંડેથી મીઠો બોલેર છે ઓર આજ્ઞાર ભાર જાહેર કોની વ્યસનેથી બાપે હુણ્યા મુક્ત વેજાહેર છે તાંડેર માય આદર્શેથી જીવન જગેર છે કોઈ કઈ ચાહે કે ભિયાર છોરા વાહ જગેર માં એક નંબર છે વરે શ્રી કો છોરા જ છે નહીં આતરા જર કેદનો ભૂકો બાપ સ્વર્ગ ભોગલચ ભૂકો બાપ કઈ ભોગલચ સ્વર્ગ ભોગલચ आणि जर समजा बे बापेन लातो हे काजू बापेन लातो हे बदाम आणि दारू पिता परभाती सांताणी कपडा सदना भुंगळो जर तांडेम डकरो तो भाटा मारतो तो काजून बदाम बाप खायनी आखिर माय हसू ले घेणच काही खाऊ रे कस काजू ता
जे मागे जो हा. मरू लादा सजवून गाडी. हा. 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 हम्म. आणि फेडी बघ. हो. करेन जाईन. हो. छे नाही. हो. जातो. जागे बेस जाय हो. काय काय म्हणजे काढ बताव.
विषय हमारे पण विषय चालू चालत आगे विषय चालू.
पण काय आखिर विषयाची बरोबर तर करतानी ना हा तो ई भजन कोण दिलं ये पर जाऊ भाई अब ये विषय हा उस विषय से तो उस सेवा सेवा कर जायची आहे मनख्यार नाम काहीच राम पण दशरथ राजाने जर बापेन समजतोय तो राम निष्पद राम काही कामी अब वो साती देवी आई सेवारो नाम काही पाडगी सेवा भाया कोण नाम पाडो किती पाडे की काम आछे किदो करताय सेवा भाया पडगोरताय.
हा. छेनी कामेर सेवा. भाया.